कोपरगावमध्ये रूढी परंपरेला फाटा देत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अशोक गाविते यांनी विधवा महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पंचायत समितीच्या सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात अनेक विधवा महिलांनी सहभाग नोंदवून एकमेकींना हळदी कुंकू लावलं. या कार्यक्रमास ब्रह्मकुमारी सरला दिदी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप दळवी, महिला बाल विकास अधिकारी धुमाळ मॅडम, समाज कल्याण अधिकारी कुलकर्णी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गाविते म्हणाले की समाजामध्ये विधवा महिलांना कुठल्याही कार्यक्रमात सहभागी करून घेतले जात नाही. रूढी परंपरेच्या नावाखाली त्यांना डावलून अपमानित केले जाते. त्यामुळे अशा विधवा महिलांमध्ये न्यूनगंड तयार होऊन त्या निराशेच्या गर्दीत जाण्याची दाट शक्यता असते. असे होऊ नये म्हणून अशा विधवा महिलांना मान सन्मान मिळावा, समाजामध्ये त्यांना ताठमानेने जगता यावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त करताना अनेक महिला गहिवरून आले. समाजाकडून कशा प्रकारे त्रास दिला जातो त्यांचे अनेक उदाहरण त्यांनी दिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरुण खरात, गविते मॅडम, बजाज सर यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच रायरीकर मॅडम, रश्मी मॅडम, योगिता देवडे, विद्या साताळकर आदींनी आपले मनोगत यावेळी उपस्थित केले होते. यावेळी सर्व विधवा महिलांनी एकमेकींच्या संपर्कात राहून एकमेकींना अडीअडचणीच्या वेळी मदत करण्याची शपथ घेतली. सर्व विधवा महिलांना वाण व अल्पोहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.